आता मगाशी मला एका पत्रकारानं विचारलं, अतुल सेठने ज्या गोष्टीचा उल्लेख केला, काल उमेदवारी अर्ज भरायचे शेवटचे दिवस होता, आज छाननी होती. आज सकाळी नऊ वाजल्यापासून मी इथं आहे. आपल्या समोरच्या उमेदवारावर कोणीतरी ऑब्जेक्शन घेतलं, कुठल्या पार्टीनं घेतलं, कसलं ऑब्जेक्शन घेतलं ते मला माहिती नाहीये. पण आपला उमेदवार, समोरचा उमेदवार इतका घाबरलाय, त्याला सगळीकडे अगदी स्वप्नात सुद्धा शिवाजी आढळराव दिसतो, झोपेत सुद्धा शिवाजी आढळराव दिसतो. काय तर म्हणे शिवाजी आढळरावने माझ्यावर आक्षेप घेतला आणि मला बाद करण्याचा प्रयत्न केला. अरे भाऊ, तुला कशाला बाद करणार, तुला मी मैदानावरच लोळवणार आहे. तुझा उमेदवारी अर्ज बाद केला तर मी लढायचं कोणाशी? आणि म्हणून मी असल्या ह्या रडीचा डाव खेळत नाही. पण एक गोष्ट याच्यातून समोर संपूर्ण स्पष्टपणे दिसते की समोरचा कोल्हा वाघाला घाबरला. उगाच काहीतरी आता बळायला लागला. आता माझा मी कशाला बात करायला जाईल, काय जाईल, आणि तुम्ही कशाबद्दल आहे ते पण माहिती नाही. काहीतरी मारामारी केली म्हणून गुन्हे की काय, कसले गुन्हे ते, काहीतरी गडबड केली असणार म्हणून गुन्हे दाखल झाले असणार. आता त्याचे काय गुन्हे, त्याचा काय इतिहास, मी कशाला बघायला जाऊ? मी आणि माझा मतदारसंघ, मी आणि माझी जनता याच्या पलीकडे मला काही दिसत नाही. मला तुमची उनी दोन्ही काढायला वेळ नाही, फुरसत नाही. मी जे उभा आहे, मी निवडणूक जे लढवतोय फक्त आणि फक्त विकास कामं करण्यासाठी लढतोय. मी जी निवडणूक लढतोय, मला हा माझा पुणे नाशिकचा प्रकल्प आहे रेल्वेचा, जो मी अठरा वर्षापूर्वी म्हणजे तेवीस वर्षापूर्वी अठरा वर्षापूर्वी सुरुवात केली, तो मला पूर्ण करायचा, ते माझ्या दृष्टीनं महत्वाचं आहे. मी जो उभा आहे तो माझ्या मतदारसंघातले सगळ्यात वाहतुकीचे प्रश्न आहे. चाकणच्या ट्रॅफिकचा खोळंबा आहे, मोशी ह्या भागातली ट्रॅफिक आहे, तळेगाव आहे, शिक्रापूर आहे, लोणीकंद आहे, वाघोली आहे, सगळी ट्रॅफिकची समस्या आहे. आणि हे दोन्ही कामं करण्यासाठी रेल्वे आणि हायवे हे दोन्ही करायला मला पंचेचाळीस ते पन्नास हजार कोटी रुपयाची गरज आहे आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघात. म्हणून मी उभा आहे. मला आशा आहे, मला अपेक्षा आहे, निवडून गेल्यावर ह्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी होणार हे आपल्याला सांगायची ज्योतिषाची गरज नाही. आणि मग.